नमस्कार. आपल्याला कधी बाहेर जायची वेळ आली समजा 1-2 दिवसासाठी किंवा देवदर्शनासाठी आपण बाहेर जातच असतो, तेव्हा कोणाकोणाला बाहेरचं खायला आवडत नाही, बाहेरचं जास्त तेलकट असतं, मग तेव्हा आपण हा पर्याय नक्की करू शकतो. 1-2 दिवस टिकणारे या मसाला पुरी आहे, अगदी खूप वेळ टम्म फुगलेली अशीच्या अशी राहते आणि 2 ते 3 दिवस आरामात राहते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि पुरी करून झाल्यानंतर कशी लागली याची एक कमेंटही नक्की करा. या अशा कोणत्याही आकारामध्ये करता येणाऱ्या फक्त गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते पाहू. त्यासाठी मी 4 वाट्या म्हणजे एक मोठं बाऊल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी असा अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. यानं काय होतं, रवा टाकल्यामुळे पुरी आपली नम पडत नाही आणि बराच वेळ टम्म फुगलेली राहते आणि छान असं चव येते या रव्यामुळे या पुरीला. आता हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर आता इथं आपल्याला मसाला पुरी बनवायची आहे, त्यासाठी मीठ टाकायचे चवीनुसार. चवीनं म्हणजे तुम्हाला जसं मीठ आवडते त्याप्रमाणे मीठ टाका. पुरीला थोडंसं जास्त टाकायचं पोळीपेक्षा, म्हणजे छान टेस्ट येते. थोडीशी हळद टाकायची, जास्त नाही पिवळ्या करायच्या, थोडंसं लालसर अशी पुरी करायची आहे आपल्याला. आता इथं ओवा आणि चाट मसाला आवडत असेल तर चाट मसाला वापरा. मसाला पुरीमध्ये चाट मसाला किंवा काळं मीठ किंवा आमचूर पावडर हे कोणतंही तुम्ही टाकू शकता. इथं मी चाट मसाला वापरलेला आहे. ओवा टाकायचा आहे, लाल तिखट टाकायचं आहे आणि तीळ टाकायचे आहेत 2 चमचे, छान लागतात पुरीमध्ये तीळ. थोडंसं लसणची पेस्ट घेतलेली आहे, छान बारीक करून पेस्ट घ्यायची लसण, थोडंसं अद्रक आवडत असेल तर, आणि धनेपूड टाकायचं आहे. धने जिरेपूड हे दोन्ही मिक्स आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तुम्हाला वाटल्यास थोडंसं तुम्ही पालकही इथं वापर करू शकता, पण कोथिंबीर टाकूनही छान लागतात. आणि आता आपल्याला मसाला पुरीमध्ये 2 दिवस टिकण्यासाठी याचा बटाट्याचा वापर करायचा आहे. तळल्यानंतर बटाटा टिकतो 2-3 दिवस छानपैकी. एक मोठा बटाटा 4 वाट्यासाठी वापरलेला आहे. आवडत असेल तर तुम्ही थोडंसं जास्त प्रमाणही बटाट्याचं घेऊ शकता. आणि किसणीनं असं किसून घ्यायचं आहे बटाटा, स्मॅश करण्यापेक्षा थोड्याशा गाठी राहतात, किसल्यामुळे छान सॉफ्ट होतो बटाटा आणि पिठामध्ये छान मिक्स केला जातो. अगोदर छान बटाट्यानं सगळं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं पाण्याचा वापर करायचा आहे, पातळ होऊ द्यायचं नाही. पीठ पातळ झालं तर पुरी नम होते. होता होईल तितकं थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी वापरायचं आहे, घट्ट पीठ करायचं आहे जसं आपण पुरीला करतो त्या पद्धतीनं. थोडंसं सैल करायचं कारण त्यातला रवा थोडंसं पाणी शोषून घेतो. या पद्धतीनं सगळं पीठ मी मळून घेतलेलं आहे. 5 ते 10 मिनटं तेल लावून असं झाकून ठेवायचं, त्यामुळं पुऱ्या आपल्या सॉफ्ट लाटल्या जातात आणि सॉफ्ट अशा तळल्याही जातात. त्यामुळं 5 ते 10 मिनटं असं छान पुरीचं पीठ कोणतंही झाकून ठेवायचं, छान मुरलं जातं. आता हे असं 10 मिनटानंतर हे असं झालं आहे आपलं, थोडंसं नम झालेलं आहे.
तर त्यातला रवा पण छान मुरला गेलेला आहे. रव्यामुळे पुरी छान टम्म फुगलेली राहते, खूप वेळ राहते, त्यामुळे नरम पडत नाही. या पद्धतीनं पीठ मळून घेऊन आपल्याला एक मोठी लाटी लाटून घ्यायची आहे आणि त्याच्या आपल्याला गोल गोल तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही त्या लाटून घेऊ शकता. आता इथं मी एक मोठी पोळी लाटून घेणार आहे. जसं आपले एरवीच्या पुऱ्या असतात तेवढी अशी पोळी लाटून घेतल्यामुळे काय होतं, आपल्याला एकसारख्या साईजच्या पुऱ्या मिळून जातात. एक छान कार असा डब्बा घ्यायचा आहे त्याला, कार धारदार असा, म्हणजे छान त्याच्या पुऱ्या गोलाकार कापल्या जातात. आणि तुम्हाला पाहिजे त्रिकोणी कापू शकता, गोलही कापू शकता. म्हणजे मुलांनाही खूप आवडतात ह्या छोट्या छोट्या अशा गोलाकार एक साईजच्या. आणि आपल्याला प्रवासात नेतानाही छान वाटतं असं एकसारख्या सगळ्या पुऱ्या असल्या की. आणि आता तेल आपल्याला छान गरम करायचं आहे. चांगलं गरम झाल्यानंतरच पुरी सोडायची. तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि ह्या पुऱ्या तळायच्या. थंड किंवा कमी फ्लेमवर तळायच्या नाहीत, पुऱ्या फुगत नाहीत चांगल्या. त्यामुळे गॅसची फ्लेम हाय करूनच पुरी अशी तळून घ्यायची आहे. थोडंसं एखाद मिनटं तळून घ्यायचं तेलामध्ये, म्हणजे छान तळली जाते. भरभर तळायचं नाही, नाहीतर आतून कच्च्या राहतात आणि त्या पण पुऱ्या जास्त टिकत नाहीत. असं तेलामध्ये एक मिनटं तरी ही पुरी चांगली तळली पाहिजे लालसर अशी, म्हणजे त्या पुऱ्या आपल्याला प्रवासात म्हणा, अशा घरी पण एक दोन दिवस आपण त्या आरामात खाऊ शकतो. या पद्धतीनं या पुऱ्या सगळ्या तळून घ्यायच्या, खमंग लागतात चांगलं तळ्यामुळे. आणि चाळणीत काढायचं, म्हणजे तेल त्याचं खाली असेल त्याला जास्त प्रमाणात तर ते निघून जातं. अशा पद्धतीनं सगळ्या पुऱ्या आपल्याला सगळ्या तळून झाल्यानंतर या अशा दिसतात. टम्म फुगलेल्या खूप वेळ राहतात. ही पुरी याच्यात बटाटा असल्यामुळे भाजीची तेवढी गरज लागत नाही. तुम्ही चटणी, दही, लोणच्याबरोबर खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.